श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्ही पैशांच्या समस्यांनी त्रस्त आहात का? कितीही मेहनत केली तरी पैसा तुमच्याकडे टिकत नाही का? जर हो, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज आपण असा उपाय जाणून घेणार आहोत ज्यामुळे तुमच्या आयुष्यात पैसा आणि समृद्धी येईल. फक्त घरात ही खास वस्तू ठेवा आणि हा मंत्र 11 वेळा जपा. हा उपाय वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार खूप प्रभावी आहे. तुम्हाला जीवनात धनप्राप्ती हवी असल्यास हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, अनेक लोक मेहनत करतात पण तरीही त्यांच्याकडे पैसा टिकत नाही. अचानक खर्च वाढतो, उत्पन्न कमी होते आणि पैशाची बचत करणे कठीण होते. हे फक्त नशिबावर अवलंबून नाही, तर नकारात्मक ऊर्जा आणि वास्तुदोषामुळेही असे घडू शकते. पण काळजी करू नका, काही सोप्या उपायांनी आपण हे टाळू शकतो. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या घरामध्ये एक वस्तू ठेवायची आहे आणि ती वस्तू म्हणजे श्रीयंत्र. तुमच्या घरात जर कायम लक्ष्मीचा वास हवा असेल तर श्रीयंत्र घरात ठेवावे. हे आर्थिक स्थैर्य निर्माण करण्यास मदत करते. श्रीयंत्र घराच्या ईशान्य दिशेला म्हणजे उत्तर आणि पूर्व दिशेची मधली दिशा या दिशेला ठेवावं. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि पैशाचा प्रवाह वाढतो. मित्रांनो, हे श्रीयंत्र आपण देवघरात ठेवल्यानंतर आपण त्या श्रीयंत्रासमोर दररोज सकाळी एका मंत्राचा जप 11 वेळेस करायचा. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. हा शक्तिशाली मंत्र जो तुम्हाला रोज 11 वेळा जपायचा आहे. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः. हा मंत्र रोज सकाळी स्नान केल्यानंतर आणि एकाग्र चित्ताने जप करा. जप करताना मनात आर्थिक समृद्धीची सकारात्मक कल्पना ठेवा. नियमित जप केल्याने काही दिवसातच तुम्हाला त्याचे परिणाम दिसू लागतील. मित्रांनो, लोक अनेकदा या उपायांमध्ये काही चुका करतात ज्यामुळे त्यांना पूर्ण परिणाम मिळत नाही. त्या चुका कोणत्या? तर श्रीयंत्र चुकीच्या दिशेला चुकीच्या ठिकाणी ठेवणं किंवा मंत्राचा उच्चार चुकीच्या पद्धतीने करणं किंवा पूर्ण श्रद्धेने उपाय न करणं. तर या चुका टाळा आणि तुम्ही लवकरच तुमच्या जीवनात आर्थिक समृद्धीचा अनुभव नक्की घ्याल. मित्रांनो, जर तुम्हाला हा उपाय उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्र परिवारांसोबत शेअर करा. तुमच्या एका शेअरमुळे नक्कीच कोणाला तरी मदत होऊ शकते. आणि नवीन व्हिडिओसाठी, अशाच माहितीसाठी, स्वामींच्या माहितीसाठी, स्वामी दर्शनासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.